मतदार यादीतील मोठा घोळ, तब्बल आठ हजार मतदारांची नावे दोन ठिकाणी. काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांचा निवडणूक आयोगावर थेट आरोप. वर्धा जिल्ह्यातील मतदार यादीत धक्कादायक घोळ समोर आलाय. तब्बल आठ हजार मतदारांची नावे दोन वेगवेगळ्या ठिकाणी नोंदविली गेल्याचं वास्तव्य काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते शैलेश अग्रवाल यांनी पत्रकार परिषद घेऊन उघड केले आहे.
वर्धेच्या निवडणूक आयोगाला, निवडणूक यंत्रणेला देणार आहे आणि ज्या दिवशी आमचं हे असेसमेंट पूर्ण होईल त्या दिवशी आम्ही या तथ्यांसोबत त्यांना भेटणार आहोत आणि त्यांना कळवणार आहोत की असा असा घोळ आहे. किमान देशाचं निवडणूक आयोग काय करतं काय नाही त्याच्यापेक्षा वर्धेच्या निवडणूक आयोगानं, वर्धेच्या निवडणूक यंत्रणेनं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक यंत्रणा राबवणं आणि निवडणुकीची प्रोसेस घडवणं हे गरजेचं आहे, त्यांच्याकडून हे अपेक्षित आहे, एवढं त्यांना आम्ही सांगणार आहोत.
अग्रवाल यांनी थेट निवडणूक आयोगाला जबाबदार धरत निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. ते म्हणाले की एकाच मतदाराचे नाव दोन ठिकाणी नोंद होणे ही फक्त तांत्रिक चूक नसून गंभीर निष्काळजीपणाचे उदाहरण आहे. या घोळामुळे मतदान प्रक्रियेत गोंधळ तर होईलच, पण निकालावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. काँग्रेसतर्फे तातडीने चौकशी करून डुप्लिकेट नावे रद्द करण्याची आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. वर्ध्यात समोर आलेल्या या प्रकारामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे, तर मतदार यादीतील घोळामुळे निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. Jansangram news, Wardha.